MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा मनापासून सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, राजकारणी आणि कोडगेपणा यांचं फार जवळचं नातं आहे. आता याला कोडगेपणा म्हणावं, निर्लज्जपणा म्हणावं की बेशरमपणा म्हणावं हे तुम्हीच ठरवा. आम्ही तर सध्या याला कोडगेपणा असं नाव दिलेलं आहे. आता हा कोडगेपणा नेमका काय आहे, तर राजकारणी काय करतात, एखादं विधान करून टाकायचं आणि त्यानंतर ते विधान आपल्या अंगलट या-, यायला लागलं असं यांच्या लक्षात आलं की लगेच हे पलट्या मारतात आणि वर आपल्यालाच प्रश्न करायला लागतात की आम्हाला दाखवून द्या, आम्ही असं कधी बोललेलो आहोत ते, आम्ही असं बोललेलोच नाहीये, तुम्ही आमच्याबद्दल गैरसमज पसरवत आहात, असं हे धडधडीत खोटं बोलतात. मनोज जरांगेंनी नाही का असंच खोटं धडधडीतपणे बोललेलं आहे की सुरुवाती सुरुवातीच्या काही भाषणांमध्ये मनोज जरांगे आंदोलनाच्या दरम्यान रॅलिंगमध्ये भाषण करत असताना असं बोललेले आहेत की लायकी नसलेल्यांच्या हाताखाली आम्हाला काम करावं लागतं मराठा समाजाला. बोललेले तर हे आहे ना, व्हिडिओ उपलब्ध आहे. मात्र दुसऱ्या दिवशी जेव्हा जरांगे यांना प्रश्न करण्यात आला की जरांगे तुम्ही असं का बोलले, तेव्हा ते म्हणले, ह मी कुठं असं बोललो, अ मी असं बोललेलोच नाहीये, हा, बोललो असेल तर दाखवून द्या की मला. दाखवून दिलंय ना लोकांनी, तरी सुद्धा हे मान्य करत नाही. हे वरतून असंही म्हणतील की हे मॉर्फ करण्यात आलेलं आहे किंवा, अ, माझ्या आवाजाची डबिंग करण्यात आली वगैरे वगैरे असं काहीतरी बोलून हे लोक नामा निराळे होतात. असाच एक प्रकार jitendra awhad यांनी केलेला आहे. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दलचा विचित्र इतिहास पसरवण्यामध्ये या माणसाचा हातखंडा आहे. हा माणूस स्वतःला इतिहास संशोधक समजतो, स्वतःला इतिहास स-, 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 फार मोठा इतिहासकार समजतो. मुळात, अ, यांची बुद्धी किती आहे हे वेळोवेळी सिद्ध होत आलेलं आहे मित्रांनो. पण यावेळी देवेंद्र फडणवीसांशी नडून यांनी स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतलाय आणि स्वतःचा जाहीर अपमान करून घेतलाय, ते सुद्धा विधानसभेमध्ये. कसा ते या व्हिडिओमध्ये नक्की बघा, हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. devendra fadanvis आक्रमकपणे jitendra awhad यांचे कसे कपडे उतरवत आहेत ते तुमच्या डोळ्यांनी बघून घ्या.
मला सांगा, jitendra awhad काय बोलत, त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही? jitendra awhad या ठिकाणी म्हणता की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज. औरंगजेब किती बलाढ्य होता, महाराज पाच फुटाचे होते, हे रेकॉर्ड होत.
मुख्यमंत्र्यांनी थेट तुमच्या वक्तव्याचा उल्लेख करत सांगितलं की
माझं वक्तव्य त्यांनी दाखवावं, संदर्भासहित दाखवावं, महाराष्ट्राची माफी मागेल.
क्या बात कर रहे हैं?
संदर्भासहित दाखवावं, महाराष्ट्राची माफी मागेल. आज मी त्यांना आव्हान देतो की संदर्भासहित माझं वक्तव्य दाखवावं.
अभी बताता है भाई, अभी बताता है, अभी तू किया ना, अभी बताता है.
म्हटलं मग शिवाजी महाराज काय गोट्या खेळले का कोणा? अरे समोर औरंगजेब ठेवला म्हणून शिवाजी महाराज आहेत ना, अफजल खान आहे म्हणून शिवाजी महाराज आहेत ना, शाहिस्ते खान आहेत म्हणून शिवाजी महाराज आहेत ना.
अफजल खान जर एवढा आपला औरंगजेब एवढा क्रूर आणि हिंदुद्वेष्टा म्हणजे.
शिवाजी महाराज होते चार साडेचार पाच फुटाचे. शिवाजी महाराज होते चार साडेचार पाच फुटाचे.
या विषयावर अगोदर सुद्धा व्हिडिओज करून झाले होते, मात्र devendra fadanvis यांची प्रतिक्रिया त्यामध्ये नव्हती, म्हणून आज हा मुद्दाम व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. jitendra awhad धडधडीतपणे या अगोदर बोललेले आहेत की अरे शाहिस्ते खान होता म्हणून शिवाजी महाराज आहेत ना, अफजल खान होता म्हणून शिवाजी महाराज आहेत ना, औरंगजेब होता म्हणून शिवाजी महाराज आहेत ना, नाहीतर काय शिवाजी महाराज काय गोट्या खेळत असते का? हे वाक्य ज्या माणसाचे ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवलेले आहेत. jitendra awhad म्हणतात ना, व्हिडिओ दाखवा, पुरावा द्या, हा घ्या पुरावा, आता बोला, आता द्या की स्पष्टीकरण, आता देणार नाही. आता स्पष्टीकरण मागितलं यांना तर एका म्हणतील मी देतो स्पष्टीकरण, पण त्याच्या बदल्यात मला काय देणार? छे छे, हे असले चालत नसतं. ते नाही का भगवद्गीता म्हणून दाखवा म्हटल्यानंतर यांनी बोललेलं होतं की कोपऱ्यात या, एकट्यात या, एकट्यात म्हणून दाखवतो, ही इथं बाईटमध्ये नाही चालणार, आणि जर मी म्हणून दाखवली तर मला काय बक्षीस देणार, अभिनय वगैरे करत बोलले होते ना. तसंच आताही बोलतील, मी स्पष्टीकरण देतो पण मला ह्याच्या बदल्यात तुम्ही काय बक्षीस देणार, आम्हाला काहीच नको आहे, आम्हाला तुमचं स्पष्टीकरण पण नको आहे, व्हा तिकडेच बाजूला, काही गरज नाहीये. सगळ्यांना सगळं कळून चुकलेलं आहे, तुम्ही कसे दुटप्पी आहात. आणि आता तर devendra fadanvis यांनी विधानसभेमधूनच जाहीर करून टाकलेलं आहे की तुम्ही कसे खोटारडे आहात आणि खोटा नेरेटिव्ह पसरवत आहात. तुम्ही काय म्हणता शिवाजी महाराज हे असे चार पाच फुटाचे आणि अफजल खानाची अशी मगर मिठी आणि तो जबरदस्त वगैरे वगैरे वगैरे. थोडी सुद्धा शरम वाटत नाही का हो मनाची? आपण कोणाबद्दल बोलतोय, का बोलतोय, काही गरजच नाही ना हा मुद्दा उपस्थित करण्याची. अफजल खान महाराजांना मारण्यासाठीच आलेला होता, बडी बेगमकडून त्यानं तो विडा उचललेला होता, हा इतिहास आहे. हे आव्हाड विसरले का? आणि तो कितीही फुटाचा असू दे ना, आठ फुटाचा असो का नऊ फुटाचा असो, आमच्या शिवरायांनी त्याला फाडला ना, आतडे असे घेऊन पळत होता ना इकडे तिकडं. शिवप्रभूंच्या मावळ्याने पुढे जाऊन परत माघारी आला आणि याचं मुंडकं छाटून नेलं. शिवरायांचा आठवावा प्रताप असं उगीच म्हटलं जात नाही ना आव्हाड साहेब. तुमच्याकडे सगळ्या गोष्टीचं स्पष्टीकरण असतं ना, तर मग या गोष्टीचं सुद्धा स्पष्टीकरण द्या. अनंत करमुसे प्रकरणामध्ये अनंत करमुसेंना बंगल्यावर नेऊन मारहाण करण्यामध्ये जे पोलीस होते, ज्यांनी त्याला घरून उचललं होतं अनंत करमुसेला, त्या पोलीस टीम पैकी एका हवालदारानं आत्महत्या का केली? तुम्ही म्हणता ना कृष्णा आंधळेचा खून झालाय म्हणून, तर अशी ही शंका उपस्थित केली जाऊ शकते की त्या हवालदाराचा देखील खून झाला असावा आणि तुम्ही त्याला आत्महत्या म्हणत आहात.
अभिव्यक्ती स्वातंत्र्य तुम्हीच बोललेला आहात, हातात बेड्या घालून तुम्ही गेला होतात विधानसभेमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी. त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकाराच्या अंतर्गतच हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि आम्ही विचारलेलाच नाहीये. सोशल मीडियावर तुम्ही तुमचंच हँडल बघा, अनेक जणांनी हा प्रश्न उपस्थित केलेला आहे, त्याचं उत्तर अजून तुमच्याकडे नाहीये. आव्हाडांकडून या उत्तरांची अपेक्षाच नाहीये. खरं तर आव्हाडांना आपल्या आधारवडाप्रमाणेच महाराष्ट्र नेहमीच वादग्रस्त विधानं करत अस्थिर ठेवायचा आहे. ही यांची मोडस ऑपरेंडी आहे पहिल्यापासूनची आणि तीच आता इथून पुढे आव्हाड पुढे चालवत आहेत. दुसरीकडून रोहित पवार आहे. हे दोघं एकाच ट्रॅकवर चाललेले आहेत सध्या. यांना काहीही करून यांच्या आधारवाडाचा जो एक प्रोपोगेंडा आहे तो रेटायचा आहे, बस, बाकी काही नाही. काहीही करायचं, स्टंटबाजी करायची, चर्चेमध्ये राहायचं. मात्र यावेळी यांची ही स्टंटबाजी यांच्या अंगलट आलेली आहे. devendra fadanvis गेल्या काही दिवसांपासून वारंवार सांगत आहेत की या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान खपवून घेतला जाणार नाही. याचसाठी प्रशांत कोरटकरवर कारवाई सुरू आहे. राहुल सोलापूरकरवर देखील गुन्हा दाखल झालेला आहे आणि हा असाच गुन्हा आता jitendra awhad यांच्यावर सुद्धा दाखल व्हायला पाहिजे, कारण jitendra awhad यांनी सुद्धा शिवप्रभूंबद्दल अवमानकारक शब्द उच्चारलेले आहेत, जे तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघितले. आता jitendra awhad यांनी याला काउंटर करून दाखवा. आता jitendra awhad यांनी म्हणून दाखवा की नाही नाही मी असं म्हटलेलंच नाहीये. यावर जर स्पष्टीकरण द्यायची वेळ आली तर jitendra awhad नक्कीच असं म्हणणार की माझे संदर्भ वेगळे होते, तुम्ही माझ्या छोट्या छोट्या क्लिप्स दाखवून काय साध्य करत आहात, तुम्ही भरकटवत आहात, तुम्ही पूर्ण व्हिडिओ दाखवा. अरे काय तेवढेच धंदे आहेत का आम्हाला, का दुसरे कामं नाही आहेत का, दुसऱ्या बातम्या नाही आहेत का? लोकांची मदत सुद्धा करायची आम्हाला, उपक्रम राबवायचे आहेत लोकांसाठी, का तुमचेच पूर्ण व्हिडिओ बघत बसू का? इतके बावळट नाही आहेत आम्ही. आणि तुम्ही काही फार मोटिवेशनल स्पीकर वगैरे आहात का की तुमचं बोलणं ऐकून आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडेल म्हणून? कशासाठी तुमचं पूर्ण व्हिडिओज बघायचे? तेव्हा आव्हाड साहेब, जे दोन तीन प्रश्न उपस्थित झालेले आहेत तुमच्या बाबतीमध्ये, त्यांची उत्तरं जर तुम्हाला देता आली तर द्या. हे असं विधानसभेमध्ये हातात बेड्या घालून येणं, हातात दगड घालून येणं, हे धंदे बंद करा. जरा चार चांगल्या कामाच्या गोष्टी करा आणि कृपा करून ना सभागृह व्यवस्थित चालू द्या, कारण ते सभागृह चालणं अत्यंत गरजेचं आहे. कोट्यावधींचं नुकसान होतं सभागृह जर तहकूब झालं तर. तुमचं काही जात नाही, तुम्हाला पेन्शन पण मिळाली आता आमदार म्हणून. सर्वसामान्य जनतेचा थोडा विचार करा, ज्यांचा हातावर पोट आहे त्यांचा विचार करा.
येऊन जाऊन सभागृह त-, तहकूब करायचं काहीतरी वादग्रस्त विधानं करून, कामच चालू द्यायचं नाही सभागृहाचं. ही यांची मोडस ऑपरेंडी आहे. एवढ्याचसाठी तर यांना जनतेने निवडून दिलेलं आहे ना की आमची कामं अजिबात होऊ देऊ नका. तिथे जा, बाकडे वाजवा, नाटकं करा, ढोंग करा, सोंग करा, सभागृह तहकूब करा. इकडे कोट्यवधीचं नुकसान झालं तरी चालतं. आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास इतकंच मित्रांनो. फक्त हेच दाखवून द्यायचं होतं की devendra fadanvis चांगलेच आक्रमक झालेले आहे आणि ही आक्रमकता आता devendra fadanvis यांनी कायम राखावी एवढीच त्यांना विनंती. बाकी आता इथून पुढे आणखी या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये काय काय होतं हे बघूया आणि ते सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत आणणारच आहोत. तेव्हा तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल Maha Prapanch बघत राहा. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपले सगळे उपक्रम राबवण्यासाठी बळ मिळेल. Double eight double five zero double nine eight four three हा प्रपंच परिवाराचा नंबर आहे. या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअप करा. आम्ही तुम्हाला सदस्य नोंदणी आणि संघटक नोंदणीसह उपक्रमांची माहिती व्हॉट्सअपवर पुरवतो. स्क्रोलमध्ये सुद्धा हा नंबर देण्यात आला आहे, स्क्रीनवर दाखवून झाला आहे, या व्हिडिओच्या शेवटी आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तो नंबर आहे. प्रपंच परिवार या नावाने double eight double five zero double nine eight four three हा नंबर सेव्ह करून ठेवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम. हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची